नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. तर त्यासाठी इथे मी एक पेला ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी मी फक्त निवडून घेतलेली आहे. ही ज्वारी मी अजिबात धुलेली वगैरे नाहीये. आता आपल्याला याच्या लाह्या कशा बनवायच्या ते पाहायचं आहे. इथं लाह्या बनवण्यासाठी मी कढईमध्ये साधारण दोन वाट्या मीठ घेतलेलं आहे आणि हे मीठ आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. हे मीठ दोन ते तीन वेळेस मी वापरलेलं आहे, त्यामुळे हे मीठ असं काळं दिसत आहे. मीठ आपलं साधं आहे, आपण भाजीला जे टाकतो ते मीठ आहे. हे मीठ आपल्याला मस्त असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी आधी लाह्या काही बनवलेल्या आहेत, पर व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी आणखीन थोड्याशा लाह्या तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ज्वारी घालून घ्यायची आणि ज्वारी घातल्यानंतर आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या मस्त अशा फुटत आहेत. त्यावरती आपण झाकण ठेवायचं, नाहीतर ह्या ज्या लाह्या आहेत त्या आपल्या अंगावर उडून येतात. इथे तुम्ही पाहतच असाल की अख्खं किचनमध्ये पूर्ण अशा लाह्या पडलेल्या आहेत गॅसच्या मागे वगैरे. आपल्याला थोडंसं झाकण काढायचं आणि परत ही अशी छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे ज्या लाह्या फुटलेल्या नाहीयेत त्या पण लाह्या फुटतात. तर नागपंचमीला बाहेरून लाह्या आणायची गरज नाही, अशा पद्धतीच्याच लाह्या आपण घरच्या घरी बनवायच्या. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या मस्त अशा बनलेल्या आहेत. एकदम बाहेर जशा मिळतात ना तशाच ह्या लाह्या बनलेल्या आहेत. आपण लाह्या काढून घेऊया. इथं या पेल्याच्या दुपटीने लाह्या बनल्या जातात. यामध्ये फक्त ज्वारी टाकत असताना जास्ती नाही टाकायची, आपल्या मिठाचं प्रमाण जेवढं आहे ना त्यापेक्षा थोडीशी कमी टाकायची, म्हणजे लाह्या फुटायला थोडंसं जागा लागते. लगेच यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे अजिबात आपल्या अंगावर उडणार नाही. आणि ते उडून आलं ना मग ते आपल्याला पोळतं आणि त्यासोबत मीठ पण बाहेर उडून येतं. इथे तुम्ही पाहू शकता गॅसवरती हे बघा मीठ उडून आलेलं आहे. थोडंसं हलवायचं आणि परत झाकून ठेवायचं, म्हणजे हलवल्यामुळं काय होतं की ज्या लाह्या फुटलेल्या नाही आहेत ते फुटतात. फक्त याचा एवढंच आहे की याचा पसारा जो आहे तो जास्ती पडतो, कारण मीठ लाह्या हे सगळीकडे उडून जातात. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या लाह्या मस्त अशा फुटून वरती आलेल्या आहेत. आता आपण ते चाळणीने चाळून घेऊया. तुमच्याकडे जर यापेक्षा बारीक चाळणी असेल तर अतिशय उत्तम. त्या चाळणीने त्या लाह्या पटकन अशा निघल्या जातील. अशी यातली मीठ जे आहे ते चाळायचं आणि लाह्या वरच्या वरच्या काढून घ्यायच्या, नाहीतर हे असं काढून घ्यायचं. इथं पाहू शकता तुम्ही एक साईडने अशा लाह्या गोळा करायच्या. आणि आता मी अशाच पद्धतीने परत तिथे ज्वारी टाकून घेतलेली आहे. ही ज्वारी मी धुलेली वगैरे काहीच नाही, अगदी दळणाची ज्वारी आहे. मी दळण करण्यासाठी स्वच्छ निवडून ठेवली होती.
फक्त आपल्याला गॅस लहान करायचा आहे. इथे तुम्ही लाह्या फुटण्याचा आवाज ऐकत असाल, मस्त असा आपला लाह्या फुटण्याचा आवाज येत आहे. एकदा मी हलवून घेते आणि परत यावरती झाकून ठेवते. हलवलं की लाह्या फुटतात आपल्या. फक्त याला हलवायचं आणि परत झाकून ठेवायचं, म्हणजे ते आपल्या अंगावर पण उडणार नाही आणि लाह्या पण आपलं काम करतात, त्या ऑटोमॅटिक फुटतात. आता आपण काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता एका पेल्यापासनं ह्या इतक्या लाह्या बनलेल्या आहेत. आता या नागपंचमीला बाहेरून अजिबात लाह्या आणायची गरज नाही, अगदी घरच्या घरी झटकीपट ह्या लाह्या बनल्या जातात. जास्ती वेळ पण नाही लागत आपल्याला लाह्या बनवण्यासाठी. साधारण एक पंधरा मिनिटे लागले मला एवढ्या लाह्या बनवण्यासाठी. इथे आपण ह्या लाह्या मिठावर भाजल्यामुळं आपल्या लाह्या सगळ्या फुटलेल्या आहेत, अजिबात यामध्ये थोडी पण ज्वारी राहिलेली नाही. इथे तुम्ही पाहू शकता जी छोटी छोटी ज्वारी होती त्याच्या पण अशा छोट्या छोट्या लाह्या फुटलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे आपल्या लाह्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये जे मीठ आलेलं असेल ते मीठ निघून जाईल. इथे मी ज्वारीची चाळणीने ह्या लाह्या चाळलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण ह्या लाह्या चाळल्यामुळे हे मीठ कसं खाली गळलेलं आहे. आणि इथं आपल्या मस्त अशा एकदम छान अशा कुरकुरीत लाह्या नागपंचमी स्पेशल तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला बाहेरून आणलेल्या पण लाह्या दाखवते. हे पहा, इथं बाहेरून आणलेल्या लाह्या आणि घरी बनवलेल्या लाह्या यामध्ये काहीच फरक नाही. ह्या बाहेरून आणलेल्या लाह्या आहेत आणि ह्या मी घरी बनवलेल्या लाह्या आहेत, यामध्ये काहीच फरक नाही. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी टमटमीत ह्या लाह्या झालेल्या आहेत. यातल्या कुठल्या लाह्या घरच्या आणि कुठल्या लाह्या बाहेरच्या आहेत ह्या पण आपल्याला ओळखायला येत नाहीत. आता ह्या लाह्या आपण मस्त अशा हवा बंद भरणीमध्ये भरून ठेवायच्या. नागोबाला नैवेद्य दाखवायचा आणि नंतर हवा बंद भरणीत ह्या लाह्या भरून ठेवायच्या.
जेव्हा तुम्हाला खायच्या असतील तेव्हा तुम्ही ह्या लाह्या आरामशीर खाऊ शकता, अगदी कुरकुरीत राहतात.
चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.